शांता आपटे भारतीय चित्रपटसृष्टीतल्या एक विद्रोही कलावंत. त्यांचा जन्म 1916 रोजी महाराष्ट्राच्या पंढरपूर जिल्ह्यातील दुधनी या गावामध्ये झाला. त्यांनी लहानपणापासूनच संगीत विद्यालयामध्ये प्रशिक्षण घेतलं आणि बालकलाकार म्हणून त्या नाट्यसृष्टीमध्ये काम करू लागल्या. 1932च्या श्यामसुंदर चित्रपटामधून त्यांनी चित्रपटसृष्टीत पाऊल ठेवलं आणि त्यांचा तो पहिला सिनेमा हा भारतातला पहिला सिल्वर जुबली सिनेमा म्हणून ओळखला जाऊ लागला. ज्यानंतर त्यांनी अमृतमंथन, दुनिया ना माने, कुंकू, अमरज्योती, वाल्मिकी, रजपूत रमणी, शिलांगणाचे सोने, गोपाळ कृष्ण, कुंकवाचा धनी, सावित्री, दुहाई, शाप आणि तेलीण हे सिनेमे केले. त्यांनी अभिनेत्यांना एखाद्या अमुक स्टुडिओबरोबर कायमचं बांधून राहण्याच्या प्रथेविरोधात बंड पुकारलं आणि अभिनेत्यांना एकाच वेळी कित्येक स्टुडिओजबद्दल आणि प्रोडक्शन्स हाऊससोबत काम करण्याची संधी ही शांता आपटेंमुळे मिळाली. त्यांचं वयाच्या 47व्या वर्षी 24 फेब्रुवारी 1964 रोजी दुर्दैवी निधन झालं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला आवर्जून सांगा आणि अशीच माहिती नियमित मिळवण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. पाहत रहा One Minute Biographies by Filmy Budbak. धन्यवाद.